देऊन दे पटकन दवा देऊन दे बाई, दवा देऊन दे त्याला पटकन, आणि तुझी दवा खाऊन घे.
हो देतो ना आता.
बरं ठीक आहे, मी येतो जरासा मग तिकडून आता कामधाम पाहून उद्यासाठी. हं?
कम तिकडचं झालं काय तर?
हो झालं तिकडचं, 2 दिवसाचं तो होतं तिकडचं झालं. आता उद्यासाठी पाहा लागेल ना, तर चांगलं 15 दिवसाचं पाहून घेतो चांगलं. कर तू स्वयंपाक पाणी की.
हो पाहून या. जवायाचा फोन घेऊन आला हो त्या दिवसपासून का बस तुला आणून सोडलं इथं ना भुलले. फोन केला गेला?
नाही अजून तर फोन नाही केला त्यानं, रागात आहे ते, ते नाही करणार आता फोन.
रागात आहे म्हणजे असे कसे रागात आहे? फोनही करायले काय त्याले, त्याच्या लेकराले विचाराचं असं वाटलं नाही का त्याले? बिमार होता दवाई घेऊन इथं आले तू तर असंही नाही जरासं का फोन करून विचारतो का माय पोरगं कसं आहे, तू कशी आहे? असंही नाही, काहीच नाही. ते सासूने फोन नाही केला.
आई तू टेन्शनच नको घेऊ ना, मी नाही राहत तुझ्यापाशी. तुला असं वाटत असन, तुले ना आई बाबाला असं वाटत असन का आता ललिता आली तर कायमची आमच्याच पाशी राहीन, आई तर खाईन. नाही राहत बाई, नाही राहत तुझ्यापाशी. तर थोडे 2-3 दिवस राहू दे, मी चाललीच जातो, मी तिथंच जातो, तिथंच जातो, मी तिथंच जातो, नाही राहत तुमच्यापाशी बापा. एवढं टेन्शन घेऊन राहिले दोघं बी तर. आणि हे दवाखान्यात जेवढे लावले ना 500-1000 रुपये वापस करून तू ये, तुमचे वापस देईन मी, नाही ठेवत. लग्नाच्या पहिलेच काय माहीत कसं काय तू ना तुम्ही मला ठेवलं तर.
तवा गोष्ट वेगळी होती बाई, लग्न व्हायचं होतं, लग्न व्हायचं राहिलं तर पोरगी माहेरी चांगली दिसते. तू आमची होती तवा, आमची होती. आता लग्न झाल्यावर पोरगी सासरीच चांगली दिसते बेटा, तू त्याची झाली आता, त्याचा वंश तुझ्या मांडीवर आहे. आता तू मग इथं काय, इथं राहशील काय? तिथंच साजरं वाटन ना. आली 8-15 दिवस राही इथं, 8 दिवस राही इथं, अशी भांडणं झगडे करून आली तर आम्हाला तर काय हुरदुकच वाटन का नाही मनामध्ये, का काय होईन बापा आमच्या पोरीचं असं तसं. हां आता तू इथंच राहशील तर तुझी जिंदगी होईन काय, त्या लेकराले बाप भेटन काय? म्हणून म्हणून मी विचारून राहिले तुले का जवायनं फोन घेऊन केला का नाही केला, तर जवायनं नसन केला तर तू कर म्हणतो.
हो करतो मी बेश्रमावानी, मीच फोन करतो आई, मीच फोन करतो त्याईले आणि घेवाले बोलावतो.
हो पण चुकी तर तूच आहे व ललिता, चुकी तूही आहे, त्याची नाही, त्याची चुकी नाही. त्याची चुकी राहिली असती ना आम्ही त्याले बोललो असतो, पण चुकी तूही आहे ना बाई, म्हणून तुले बोलून राहिलो. एवढं साजरं आहे, त्या दोन सुना कशा राहते तसं आपण बी राहाव.
मान नाही होत बाई, खोटं खोटं राहणं, मला जसं वाटते तसंच करतो मी, मी जाणून बुजून नाही करत, होतेच मान तसं, मी काय करू.
हां ठीक आहे, लडू बडू नको, त्याला दवाई दे आता, दवाई दे आणि झोपून दे. तूही दवाई खाय ना, झोपून राह, तोपर्यंत मी पोया बनवतो.
हां ठीक आहे. अजून आली काय हो पोरगी? त्या मंगलल्या दिवशी इथं आली होती बापा, अजून अजून आली काय? जवळ आणून दिलं काय? काहून बापा काय झालं, बरोबर नाही का पोरीचं घर? सासू सासरा बरोबर नाही काय? घडी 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 तो पोरगे माहेर येऊन जाते, असं बरोबर नाही बापा, असं पोरीचं घडी घडी माहेर येऊन जाणं बापा. जसं सासरी राहाव ना तर सासरी जसं आहे तसं कटत बटत राहाव सासरी, माहेरच येऊन जाते. आता आज एवढ्या उन्हाळ्यामध्ये काय त्यासाठी आली तुझी पोरगी अजून बापा? लय दिवसाची आली ना?
हो बाई मला हे दिसले बापा, काय त्यासाठी आले हो बापा, पोरगी लेकरू लहान आहे ना, एवढ्या उन्हातान्हाचं काय लय आहे, काही झालं गेलं तर फालतू तुमच्या अंगावर येईन ना, लोकाचा शिसा बसा.
काही भांडे वाजले का घरी? काही भांडे गिंडे वाजले असन नाही, तोंड वाजले असन काही, त्याच्यासाठी आली काय? रागान आली का हो? रागान आली का पोरगी?
बाई रागानं आली असन तर समजाव समजाव करून पाठवून दे बापा. अशी पोरगी मोठी दाटी लग्न झालेली, एक लेकरू आहे, लेकरू आई पोरगी असं घरी ठेवणं बरोबर नाही हो बापा. समजाव समजाव कर आणि दे पाठवून बापा जिथची तिथं. काय म्हणून नाही हो, काही बोलता, रागानं नाही आली, पाहून पण आली. रस आंब्याचा रस, रस आले आली पोरगी, रस आले आली. आता रस गी करो मी चांगले रान्या रोटे गी बनवतो, मांडे गिंडे बनवतो, मस्त खाऊ पिऊ घालतो, पुरणपोळ्या गिडे मस्त 15 दिवस ठेवतो आणि मग नेऊन देईन. पाहून पण आली आंब्याच्या रसाले. जवाई नाही राहिला काय मग? जवाईनं आणून दिला आणि चालला गेला काय? जवायला लयच कामधंदे हाय वाटते नाही, त्या जवाई राहतच नाही. एकही दिवस मी असं पाहिला नाही का जवाई रातभर राहिला असं तुला म्हणून. कम तुझ्या घरी गमत नाही का जवायले? नाही तसं नाही, आता जवायले कामधंदे राहते ना म्हणून इले आणून देते आणि चालले जाते.
काही नखरेवाला आहे का हो जवाई? मला तर तसंच वाटून राहिलं बापा, का काही नखरेवाला असन जवाई मारठोक करते का पोरीले? तर बायकोच्या माहेरी रावाले काय होते त्याले? नखरेवाला असन असन तो, मारठोक करत असन नाही म्हणून तर तो बायकोच्या माहेरी राहत नाही मग.
नाही नाही तसं किसं काही नाही बापा, तुम्ही तसं जसं समजता तसं काही नाही. लय सुखात आहे माय पोरगी, तसं नाही, लय सुखात आहे. एवढे सुखात आहे म्हणतं तर मग कायला येऊन जाते इथं? तुझ्या घरी तर किती गरिबी आहे. हा गरिबीमध्ये काय खावायला येते ते चटणी भाकर? असं असते बाई, सासरी पोरीले किती भेटलं तरी माहेरची आठवण येतेच. चटणी भाकर बी खाऊ घातलं तरी माहेर गोडच राहते पोरीले. येते माई पोरगी, राहते जाते.
पाहिजो बापा, अंगावर नको घेऊन पडतो. एका पोरीचं लग्न व्हायचं आणि लग्न झालेली घरी राहीन तर ते पोरगी दुसरीवाली मारल्या पडन, तिथं नाही जुळणार लवकर. झाडून दे पटकन, झाडून दे तिला तिच्या सासरी.
हो जास्त दिवस ठेवू नको बापा पोरीले घरी, दे धाडून तिच्या मग सासरी. हो दुसऱ्या पोरीचं लग्न व्हायचं तुला इलेच घेऊन बसते तर तिचं काय होईल? हो, पाहतो ना आम्ही, आमचं आम्ही पाहतो.
हॅलो, हां बोल ललिता, कसं आहे धैर्याची तब्येत कशी आहे आता?
हो चांगली आहे त्याची तब्येत. तसा तसा तर फोन करून विचारलं नाही तुम्ही का धैर्याची तब्येत कशी आहे काय म्हणून. मी फोन केल्यावरच विचारता का? तुम्हाला काय फोन करायला नेट लागला होता काय? का कल्ला केला होता तुमच्या आईनं तुम्हाला फोन नको करू म्हणून?
असं उलट सीधं बोलासाठी तुला फोन केला का मुले? असं असं तर ठेव फोन. काही मले बोलायची तुझ्या संग एवढी आवड नाही आहे. ठेव फोन, फालतूचं बोलू नको काही.
नाही फालतूचं नाही बोलून राहिली मी, पण आणून दिलं तुम्ही तर एक फोन तर करायचा होता. एक फोन नाही केला तुम्ही का? काही नाही, एवढे भुलूनच गेले काय? बायको नाही का पाहिजे का आता? नाही पाहिजे का बायको आता? आता मायच पाहिजे का तुम्हाला? हं?
हे पाय, जास्त बोलू नको ललिता, तसं नाही आहे. तू तू जसं म्हणली तसं ऐकलो मी, ऐकलो मी, असं नाही का नाही ऐकलो म्हणून. ऐकलो मी तू, पण तुला जास्त कारनामे केले तुनं. आपल्या आपल्या गिरेपणात झाकून पाय तू, तू कशी आहे मग मला बोल. ठेव फोन.
नाही फोन नको ठेव जा. हे पा, मी काय म्हणून राहिली का, धैर्य दवाई दिली आणि ती दवाई संपली आणि डब्बल न ताप आलता त्याले. बाबानं दिले पैसे, अजून दवाखान्यात नेलं होतं त्याले, अजून दवाखान्यातून आले, ताप नाही उतरून राहिला त्याचा. आणि मला थंडी लागून ताप आला होता. मी दवाखान्यात गेली, बाबानं दिले 1000-2000 रुपये.
दिले तर मग काय झालं? त्याचा नातू होय, त्याचा नातू होय तर दिले त्यानं. तिथं होती म्हणून दिले, इथं राहिली असती तर आईनं दिली असते. आईनं नाही दिले का मग? का बाबानं दिली तर दिले दिले करून राहिली तर?
हो, तसं नाही म्हणत मी, देते ना आई ना आता बहीण बी दिले त्या दिवशी. पण आता ऊन किती तपून राहिली हो, ऊन गाडी तपून राहिली. इथं पंखा आहे बापा, तो टेबल फॅन आहे, टेबल फॅन तो बी लकवा मारल्यावानीच घुमते, हवा नाही लागत.
आता मग मागता बापाला एसी घेऊन देऊन घेऊन द्या म्हणा एसी. मग ले काय म्हणतो?
इथंच राहू का मी कायमची आता? येते घेऊन मागू? इथंच राहत आहे का मले? येते घेऊन मागू. या तुम्ही मला घेवाले, येतो मी, या.
काय बोलतो घेवाले? तुले तुले घेवाले येऊ अजून नाटकं करशील मग इथं येऊन? राय राय चांगली आरामात राय तिथं.
नाही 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 नाही, या तुम्ही मला घेवाले, या तुम्ही. गाडी गरमी आहे हो, येतो, गाडी गरमी आहे, गाडं गरम गरम लागते बापा, गाडं गरम लागते. या तुम्ही मला घ्यायला लागन तर आत्याबाई नाही म्हणत असेल तर आत्याबाई संग मी बोलतो, मी बोलतो आत्याबाई संग, पण तुम्ही मला घेवाले या, या तुम्ही मला घेवाले उद्या, या तुम्ही मला घेवाले कोणत्याही हालतीत या तुम्ही मला घेवाले.
झालं का, भरलं का मन? मायबापाच्या घरी राहूशा नाही वाटत काय?
तसं नाही हो, मायबापाच्या घरी तर जिंदगी भरही राहूशा लागते, पण लग्न झाल्यावर तुमच्याच घरी चांगलं वाटते. लोक नाव ठेवतेत, लोक बोलतेत, लोकांसाठी राहावं लागन तुमच्याच घरी, नाही तर मायबापाचं घर तर काय स्वर्ग आहे. मग तर या तुम्ही मला घेवाले कधी उद्या येता का? या मग लवकर या घेवाले मला. लेकराच्या यानं होय, लेकराच्या यानं, नाही तर मी एकटी तर कुठं बी राहू शकतो. लेकराच्या यानं होय, फालतूचं गरम गरम लागते, फालतू त्याचा ताप बी नाही उतरून राहिला, काही नाही. या तुम्ही मला घेवाले.
बरं पाहतो मी विचार करून सांगतो तुला उद्या मग.
याच्यात कायचा विचार, विचार गिचार काही करू नका, या तुम्ही मला घेवाले बस.
बरं ठीक आहे, चल ठेव फोन, येतो. लक्ष ठेव त्याच्या तापागिपावर, दवाई देत जाय.
हो, दवाई देऊन राहिली ना, या तुम्ही मग घेवाले लवकर.
बरं ठेव फोन.
पाय व बाई ललिता, गावातल्या बाया पाय कशा गोष्टी करून राहिल्या.
काय म्हणते, कशा गोष्टी करून राहिल्या तर?
भांडून आली काय पोरगी अन जवायानं आणून टाकली काय, अन जवाई मारते काय, असं न तसं गाड्या गोष्टी करून राहिल्या. अन तुले म्हणतो तर ऐकतही नाही तू.
करू देत ना तर आई, करू दे, किती गोष्टी करतात तर. त्याला आपल्या घरातलं माहित आहे का? मा घरातलं माहित आहे का? त्याला माहित आहे का मा घरातलं काय आहे काय नाही? त्याला गोष्टीच करणं आहे, उपर उपर तर दिसते तसं बोलते, बोलू दे ना, तू काय टेन्शन घेते एवढं?
अ बरं नाही वाटत तो कामाधंद्याला बी जावं तर बायका टोकतेतच निरा. काहून हो पोरगी इथं आहे? हा एवढ्या उन्हातानाची लेकरू लहान आहे, असं तसं काय बोलू मग मी, काय सांगू मी? केलती तू जवायला फोन केलती? आलता जवायचा फोन?
त्याचा कुठं फोन आला? ते झाले कडक, मॅच केलता फोन.
असं असं केलता का फोन? मग काय काय म्हणे, येतेत का घेवाले?
सांगतो म्हणे विचार करून. मी आता म्हटलं उद्या या म्हटलं खेवाले, तर सांगतो म्हणे विचार करून.
त्याच्यासाठी विचार करावा लागते का त्याले? कसा दवाई आहे हो बापा ललिता?
त्या सासूले कर नाही तर कोण, तुझी सासू बरी निर्णय घेते. त्या जवाई तर त्याला स्वतःचा निर्णय नाही घेणं होत त्याच्याकडून.
तसंच आहे आई, साधे सुधे आहेत ते. म्या म्हणलं तर माय बी ऐकतेत ना, मग ते त्याच्या आईचं बी ऐकतेत. आता मॅच केलं ना तसं तर त्याच्या आईनंच म्हणलं त्याले, आता तू मायाच ऐकशील, बायकोचं नाही ऐकशील, आतापर्यंत बायकोचं ऐकलं, आता माया ऐक असं म्हणलं तर आता ते कनी त्याच्या आईचंच ऐकन. आता आता ते त्याच्या आईले विचारतील, ललिताचा फोन आला होता जाऊ का घेवाले. आता माई सासू हो म्हणन तर येतील, नाही म्हणन तर राहिलं, अजून मी इथंच राहीन मग.
तुले दुःख नाही हो तिथं ललिता, दुःख नाही तिथं. आणि घय घय हाय सगळं खावाले आणि पेवाले. इथं पाय बरं, इथं चुनचुन अन्न खाणं आहे. आता इथं डाळ सांडली तर ता बाप किती बोलला का, असं आपल्या घरचं आहे म्हणून तिचीच तिथंच बरी आहे तू, म्हणून म्हणतो मी, नाही तर काही मला काही भारी नाही तू.
आई मले बी समजलं ना, मले बी समजते, पण तरी मी तुमचीच बडाई सांगतो, तुमचीच बडाई सांगतो. आता बी म्हणली मी जवायले, पा म्हटलं मा बाबाने दिले म्हटलं 2000 धेरेले दवाखान्यात नेवाले, किती असलं ना आई तरी मी तुमचीच बडाई सांगतो, तुमची कमीपणा नाही सांगत.
हो ते बरोबर आहे हो बाई, तसंच म्हण, तसंच करा लागते. आपल्या माहेरातली कमीपणा सासरवाडीत नाही सांगाव.
नाही सांगतो आई, मी सांगतोच नाही, मी आहेच म्हणतो, मा माई बापाच्या घरी आहेच म्हणतो, नाही बी आहे तरी आहेच म्हणतो लय मोठं.
आई, ललिताचा फोन आला होता.
असं असं हां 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 आता इथं येवासाठी करत असन, आता घेवाले ये म्हणत असं नाही?
हो घेवाले ये म्हणते तर सांग, तू सांग कसं करू, जाऊ का घेवाले? तू म्हणशील तर जातो, तू म्हणशील तर नाही जात, तू या मतानं तू म्हणशील तसं.
आता मदन पाय, तर तुमच्या नवरा बायको म्हणजे मी काय बोलू आता? ते म्हणते तुला घेवाले ये, तर तू इच्छा असन घेवाले जावाची तर जाय ना, घेऊन ये, मी काही नाराजी नाही, मी काही नाही म्हणत.
नाही तुले काय वाटते आई, तू सांग तुया मतानं.
माया मतानं तर मदन अजून तिले 15 एक महिना तिले चांगलं शकू दे, चांगले नीता तू दे तिथं, ते स्वतःच धावत पयत येईन इथं, असं माय मत आहे. तुझे मत काय आहे? तुले घेवाले जावाचं असेल तर तू जाऊ शकतो बा, बंधन नाही आहे, मी रोखत नाही तुले, शेवटी तुझी बायको होय. पाय तू तुये तू पाय, मग इथं आली म्हणजे आहेच मा हाती, पण घेवाले आणायचं का नाही आणायचं ते तो हाती आहे. मी आता चांगलं तुले का शकू दे चांगलं एक सव्वा महिना अजून, पण तुझ्या मनाचं काय आहे, तुझी इच्छा असेल तर घेऊन ये, बंधन नाही, माई बी नाराजी नाही.
अशी म्हणतो काय आई, मग राहू दे ना, माई बी इच्छा नाही घेवायला जावाची, मी बी लय नीत आपलो तिले कंटाळलो, तिचं कटकट तिची कटकट कटकट. आता एक सव्वा महिना मी बी आराम करतो, शांत राहतो मस्त. काय मस्त झोप येते आई रातच्या ना, मस्त झोप येते. हे राहते ना तर अशी कटकट कटकट लावते आई, झोपच नाही येत, स्वप्न पडते वेगळे वेगळे. आता साजरी झोप येऊन राहिली मला. राहू दे तुयाच मतानं, मी तुयाच मतानं ऐकतो आता, राहू दे तू एक सव्वा महिना, तेच स्वतःच पयत येईन तेच बरं, मी जातच नाही घेवाले, नाही तर अजून तिचे नाटकं सुरू होई नाही.
हां तू घेवाले गेला, इथं आली का 8 दिवस चांगली राहिली का तूच ताला मले घेवाले, असं ते तुझ्यावरच उलटी फिरन बाबू.
आई बरोबर आहे, मी जातच नाही घेवाले आता, उद्या अजून फोन करन ते.
तर काही बहाणा लावून देजो, काही बायना सांगून देजो तिले, मी नागपूरले चाललो, पुण्याले चाललो.
आई बस बस बस, तसाच करतो, शेकूच देतो तिले, चांगला शेकूच देतो तिले.
उद्याचे दिवस वाट पाहतो फक्त. उद्या मला घेवाले नाही आले का परवाच्या दिवशी जातोच मी, जबरदस्तीनं जातो. मी नाही आली घर सोडून, मी नवरा सोडून नाही आली, त्यानं मला इथं सोडून दिलं, जबरदस्तीनं जातो. आले नाही आले, आले का चांगलं, नाही आले का पाहतोच मग कोण मला हाकलते तर कोण मला रोखते तर. मी बी नावाची ललिता होय म्हणलं, ललिता. एवढे एपिसोड काही फालतूच नाही होऊन राहिले ललिताच्या नावानं. ललिता होय म्हणलं, ललिता सगळेवर भारी पडन. मला घेवाले आला तर ठीक, नाही घेवाले आला ना तर दाखवतोच त्याले ललिताचा इंगा. गरीबाची पोरगी काय राहते, जेवढी गरीब तेवढे शिंग मोठे मोठे राहते म्हणलं गरीबाच्या पोरीले. असे समजले का ते? खुडी राहते का गरीबाची पोरगी? आणून द्या इथं मायबापाच्या घरी नेऊन टाका तर राहीन चांगल्या ना. राहते मायबापाच्या घरी एवढं साजरं सोडून. मा हक्क आहे, मा अधिकार आहे तिथं. काहून नाही जाईन? जाईन, राहीन, खाईन पिईन, सगळं करीन. तुम्हाला काय वाटते सांगा, येईन तुम्हाला घेवाले? आणि नाही आला मला घेवाले का मी जाऊ का नाही जाऊ? तुम्ही नाही बी म्हणाल तरी मी जाईन.